नमस्कार मित्रांनो, मी SUNIL RATATE आणि आज आपण बघणार आहोत आपल्या RCM बिझनेसचा प्लॅन बघणार आहोत मराठीमध्ये कसा आहे ते. भरपूर लोक अशी आज मार्केटमध्ये मिळतात ज्यांना RCM business हे चालू आहे की बंद आहे अजून माहिती नाही, कारण भरपूर अशी लोकं मिळतात की जे अजूनही विचारतात की RCM business चालू आहे का, तुम्ही काम करताय का. तर ज्या लोकांपर्यंत स्वतः फिजिकली मी जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी आपण प्लॅन बनवतो आहे. आणि खास करून जे माझी टीम आहे ज्यांना ह्या बिझनेसचा प्लॅन मराठीमध्ये व्यवस्थित समोरच्या व्यक्तीला दाखवता येईल, कारण नवीन लोक जेव्हा जॉईन होतात तेव्हा त्यांना लवकर ह्या बिझनेसचा प्लॅन सांगता येत नाही आणि त्यांनाही सोपं जाणार आहे सांगण्यासाठी. ही व्हिडिओ जरी तुम्ही दाखवली समोरच्या व्यक्तीला की RCM बिझनेसचा प्लॅन कशा पद्धतीने आहे, तर तुम्ही ती व्हिडिओ दाखवून तुम्ही जॉईनिंग घेऊ शकता. चला तर मित्रांनो, बघूया आपण कशा पद्धतीने प्लॅन आहे ते. आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओ येत असतात, शेतीचे पण व्हिडिओ असते, बिझनेस टूरच्या व्हिडिओ पण असतात, सेमिनारच्या व्हिडिओ असतात, काही प्रोडक्टच्या व्हिडिओ असतात, आपल्या कोकणामधील काही व्हिडिओ असतात सणांच्या वगैरे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी व्हिडिओ आज दाखवणार आहे ते व्हिडिओ आहे RCM बिझनेसच्या प्लॅनचे. RCM business म्हणजे काय, तर RightConceptMarketing, खरेदी करण्याचा योग्य मार्ग. तर आपण मित्रांनो आज प्लॅन बघणार आहोत कशा पद्धतीने आहे ते बघा. आज आपण पारंपरिक पद्धतीनेच खरेदी करतोय. ती कशी आहे, तर एक कंपनी असते बरोबर, ही वस्तू बनवते 100 रुपयाला आणि आपण आहोत कस्टमर, बरोबर. ही 100 रुपयाची वस्तू आपल्यापर्यंत येईपर्यंत 200 रुपयाला होते. याचं कारण काय, तर आपण खरेदी करतोय का जवळच्या रिटेलरच्या दुकानाकडून. आता हे दुकानदार घरी वस्तू बनवत नाही, हे कुठून घेतात? होलसेलमधून. तर होलसेलर पण घरी बनवत नाही, हे घेतात एका डिस्ट्रीब्युटरकडून आणि डिस्ट्रीब्युटरचा कॉन्टॅक्ट असतो CFN एजंटकडे, बरोबर. आणि हे यांचा कॉन्टॅक्ट कंपनीकडे असतो. आता बघा, कंपनी बनवते वस्तू 100 रुपयाला, आपण असतो कस्टमर. कस्टमरचा अर्थ काय, तर कष्ट करून म्हणणारी व्यक्ती, कारण सगळ्यात शेवटी वस्तू कोणाच्या हातामध्ये येते तर कस्टमरच्या, बरोबर. तर मित्रांनो, आपण आता जो प्लॅन तुम्हाला सांगतोय हा RCM बिझनेसचा प्लॅन आहे आणि तो कसा डिझाईन केलेला आहे. तर इथे पहा, कंपनीने काय केले, एक लक्षात घेतलं की एक बनवणारा महत्वाचा आहे, ते कोण आहे, कंपनी, आणि घेणारा महत्वाचं कोण आहे, तर कस्टमर महत्वाचा आहे. कंपनीने काय केले, कंपनी स्वतः आपल्या शहरामध्ये 2000 किलोमीटर आपल्या शहरामध्ये आलेली आहे. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये RCM बिझनेसचे शॉप आहे, बरोबर. तर कंपनी जर एवढी लांबून आलेली आहे तर आपण कोण आहोत? कस्टमर. आपल्याला जर का फायदे घ्यायचे आहेत तर आपल्याला इथे एक पाऊल पुढे येणं गरजेचं आहे आणि ह्याला बोललं जातं RightConceptMarketing, खरेदी करण्याचा योग्य मार्ग. कंपनीने काय केले, सगळ्या लोकांना बाजूला वगळलेली आहे आणि डायरेक्ट माल चालू केलेले आहे. तर आता बघा आपण काय करतो, आज आपण मेहनत करतो आणि पैसा कमवतो, बरोबर. हा पैसा कमवल्याच्या नंतर हा पैसा आपण कुठे खर्च करतो, तर ह्या मार्केटमध्ये करतो. तर मित्रांनो, मार्केटमध्ये खरेदी न करता तुम्हाला कुठे खरेदी करायची, तर RCM बिझनेसच्या शॉपिंगमध्ये खरेदी करायची. आता तुम्ही बोलणार की एवढी वर्ष आम्ही मार्केटमधून खरेदी करतोय, इथून खरेदी केली तर आम्हाला काय फायदे मिळणार? तर ते फायदे असे आहेत बघा. पहिला फायदा असा आहे, मनी बॅक पॉलिसी. तर मनी बॅक पॉलिसी म्हणजे काय, तुम्ही जर का मार्केटमधून 10 साबण खरेदी केलेत, एक साबण त्याच्यात तुम्ही वापरला तर तुम्हाला आवडलं नाही, तर बाकीचे 9 साबण आहे ना, मार्केटमधला दुकानदार रिटर्न घेत नाही. तेच साबण तुम्ही RCMच्या शॉपमधून खरेदी केलेत, 10 साबण, एक साबण तुम्ही घरी यूज केलात, तो तुम्हाला आवडला नाही, तर बाकीचे 9 साबण तुम्ही रिटर्न शॉपमध्ये RCMच्या देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पैसे घेऊ शकता रिटर्न, किंवा तुम्हाला वस्तू पाहिजे तर वस्तू घेऊ शकता बदलून. इथे तुमचं नुकसान काही होत नाही आणि ही गव्हर्नमेंटची गाईडलाईन आहे. त्याच्यानंतर काय आहे बघा, त्याच्यानंतरचा जो बेनिफिट आपल्याला आहे तो आहे कॉम्प्युटर बिल. मार्केटमध्ये कोणताही दुकानदार आपल्या नावाचा कॉम्प्युटरचा बिल देत नाही. सेल बिल किंवा साधी पावती आपल्याला लिहून देतात, म्हणजे इथे आपल्याला बिल मिळत नाही. इथे तुम्हाला बघा, RCM शॉपमध्ये तुम्ही जेव्हा खरेदी करता ना, तर तुम्हाला तुमच्या नावाचा कॉम्प्युटरचा बिल मिळतो विथ TDS. म्हणजे काय होतं, इथं देशाच्या विकासामध्ये आपला हातभार लागतो. बघा, तिसरा जो बेनिफिट आहे तो आहे MRP. आज मार्केटमध्ये तुमची महिन्याची खरेदी जर का महिन्याची 5000 रुपये असेल तर तुम्हाला इथे मार्केटमध्ये 5000 रुपये मोजावे लागतात, बरोबर. कारण मार्केटमध्ये वस्तू आपल्या MRPने मिळतात आणि हेच प्रोडक्ट तुम्ही जर RCMच्या शॉपमध्ये घेतले तर तुम्हाला 10 ते 15% वस्तू डायरेक्ट डिस्काउंटने मिळतात. म्हणजे काय, तुम्ही एक साबण घ्यायला गेलेत कपड्याचा, ज्याचे MRP आहे 10 रुपये, पण तुम्हाला ते मिळणार कितीला, 9 रुपयाला मिळणार. तुम्ही भांड्याचे साबण घ्यायला गेले, 10 रुपये साबण तुम्हाला 9ला मिळणार.
तर अशा पद्धतीने तुम्हाला जशी वस्तू असेल त्याप्रमाणे तुम्हाला 10%पासून 15% डिस्काउंट मिळतो डायरेक्ट, बरोबर. म्हणजे तुम्ही जर मार्केटमधून 5,000 रुपयाची खरेदी करताय तर तुम्हाला RCMच्या शॉपमध्ये तेच प्रोडक्ट तुम्हाला 4,500 रुपये ते 4,000 रुपयेपर्यंत मिळणार. म्हणजे तुमची बचत किती होणार? 500 ते 1000 रुपयाची तुमची बचत होणार महिन्याची. बघा, आता एका महिन्याची बचत जर तुमची झाली 1000 रुपयाची तर 12 महिन्याची किती होणार? 12,000 रुपये. आणि जर हेच गणित आपण पुढे 10 वर्षावरती नेलं तर 1200 10 12,000, बरोबर. आणि 12 2 24 म्हणजे जवळजवळ 13-14 हजाराची बचत तुमची होऊ शकते. त्याच पद्धतीने पुढचा जो आपल्याला फायदा आहे तो असा आहे, आपल्याला कन्सिस्टन्सी वापर म्हणजे कंपनी प्रोडक्ट पण फ्री देते. तुम्ही कमीत कमी 3,500ची खरेदी दर महिन्याला लगातार 6 महिने केली तर तुम्हाला 7व्या महिन्यामध्ये 1,500चे प्रोडक्ट फ्री मिळतात. त्याच्यानंतर जर का तुम्ही 5,000ची खरेदी रेग्युलर 6 महिने केली तर 7व्या महिन्यामध्ये तुम्हाला 2,500चे प्रोडक्ट मिळतात. त्याच्यानंतर तुम्ही जर 10,000ची खरेदी रेग्युलर 6 महिने केली तर 7व्या महिन्यामध्ये तुम्हाला 5,000 प्रोडक्ट फ्री मिळतात. बघा मित्रांनो, आजपर्यंत आपण मार्केटमधून लाखोची खरेदी करतोय, पण कोण आपल्याला प्रोडक्ट फ्री देतोय का? तर कोणीही देत नाही. बघा, आज माझ्याकडे पण वेफरची एजन्सी होती, मी पुण्यावरून माल मी कंटेनर भरून यायचे आणि होलसेलने पण माल मी घेतो, पण कोणताही होलसेलर कधी प्रोडक्ट फ्री देत नाही. तर मित्रांनो, इथे आपल्याला तुम्हाला प्रोडक्ट पण फ्री मिळणार. त्याच्यानंतर इथे तुम्हाला बिझनेस करण्याची संधी आहे. बघा, आज मार्केटमधून जर आपण प्रोडक्ट घेऊन फक्त आपला आज आपण मार्केटमधून जे खरेदी करतोय ना, तीच खरेदी जर आपण RCM बिझनेसच्या माध्यमातून खरेदी केली तर आपल्याला इथे प्रोडक्ट फ्री तर मिळतातच, त्याचबरोबर आपल्याला इथे कमिशन, जो पुढचा जो पार्ट आहे तो कमिशन आहे. म्हणजे बघा, आज आपण लाखो रुपयाची खरेदी करतो मार्केटमधून, मग कोणताही दुकानदार किंवा होलसेलर आपल्या अकाउंटला कधी 1 रुपयाचं कमिशन पाठवतो का? तर कधीही पाठवत नाही. पण मित्रांनो, इथे जर तुम्ही खरेदी रेग्युलर केली तर तुम्हाला इथे तुमचे 3,500, 4,000, 5,000 जशी खरेदी तुम्ही करणार तसं तुम्हाला तिथे कमिशन 50, 100, 150, 200 असं 2%पासून 22% कमिशन येतो.
पण मार्केटमध्ये आपल्याला मिळतोय का? तर नाही मिळतोय. त्याचबरोबर इथे आपले एक बिझनेस करण्याची संधी आहे. बघा, आज सर्वसामान्य माणसाला जर मार्केटमध्ये बिझनेस करायचा असेल ना, तर आज आपल्याकडे मार्केटचं गणित कसं आहे, जर तुम्ही करोडो रुपये लावून बिझनेस केला तर तुम्ही लाखो रुपये कमवता महिन्याला, आणि जर का तुम्ही लाखो रुपये इन्व्हेस्ट करून जर बिझनेस केला तर तुम्ही हजारो कमवता. बघा, तर सर्वसामान्य माणसाला जर बिझनेस करायचा असेल ना, तर त्यांच्याकडे काय पाहिजे? पैसे पाहिजे. तर आज आपल्याकडे पैसा नाही आहे. दुसरं काय आहे, तर मोक्याच्या ठिकाणी जागा पाहिजे. आज जागा आहे का अवेलेबल? आज जागेचे रेट जे आहेत ते लाखोमध्ये झालेले आहेत. भाडा मोठ्या मोठ्या शहरामध्ये 20, 30, 40 असं चालू झाले. त्याच्यानंतर काय, तुम्ही जो व्यवसाय करणार आहात त्या व्यवसायाचा तुमच्याकडे अनुभव पाहिजे, बरोबर. त्याचबरोबर आज बघा, सगळं काय तुम्ही कराल, पण सर्व काय केल्याच्या नंतर आज मार्केटमध्ये कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. आज तुम्ही बघताय मार्केटमध्ये रिक्षा तुम्ही आज बघायला गेलेत तर 10 वर्षापूर्वी किती होता, आज किती बघा, आज लाईन लागलेली आहे. सलूनचे दुकान बघायला गेलेत काही वर्षापूर्वी किती होते बघा, आज लाईन लागलेली आहे. तसं मार्केटमधले जे सर्व व्यवसाय आहेत ना, मग ते किराणा दुकान असू दे, अगदी कुठल्याही व्यवसाय ज्याच्यामध्ये आज कॉम्पिटिशन वाढत चालली आहे. तर मित्रांनो, असे दोन रस्ते आहेत. एक रस्ता म्हणजे काय, जो मार्केटमधले सर्व व्यवसाय लोकांना माहिती आहेत, इथे गर्दी खूप आहे, इथे कॉम्पिटिशन खूप आहे. दुसरा असा व्यवसाय आहे ज्याला बोललं जातं DirectSelling, आज जी तुम्हाला मी माहिती देतोय. आणि इकडे गर्दी कमी आहे, लोकांना अजून याची माहिती नाही बिझनेसची, आणि कसं नॉलेज नाही आहे. तर इथे तुम्हाला पैसा इन्व्हेस्ट मोठा करायचा नाही आहे. जसं मार्केटमध्ये व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला इथे ड्युटी करावी लागते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला टाइम द्यावा लागतो, पैसा इन्व्हेस्ट करायला लागतो. पण इथे कसं आहे, इथे तुम्हाला ड्युटी करायची गरज नाही. तुम्ही तुमचं जे काय काम धंदा करताय, व्यवसाय करताय, नोकरी करताय, जे काय करताय, तुम्हाला पार्ट टाइममध्ये हा व्यवसाय करायचा आहे. आणि पार्ट टाइममध्ये व्यवसाय करून तुम्ही ह्या बिझनेसमधून अगदी 500 रुपयापासून पुढे नो लिमिट इन्कम घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा व्यवसाय आहे. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट, याच्यामध्ये जो पॉईंट आहे तो आहे शुद्धता.
बघा मित्रांनो, आज मार्केटमध्ये आहे ना, आज सर्व गोष्टीमध्ये प्रोडक्टमध्ये भेसळ चालू झाली आहे आणि ह्याच्यामुळे काय होत चालले, आजार वाढत चालले. आणि आजार वाढल्यामुळे आज आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल ना, तर पूर्ण घर हलतो, घराचा माइंड डिस्टर्ब होतो, बरोबर की नाही? तर आपल्याकडे जे प्रोडक्ट आहेत ना, हे सगळे 100% शुद्ध आहेत. कंपनीतून डायरेक्ट पॅकिंग माल बाहेर पडतो, डेपोमध्ये येतो आणि डेपोमधून शॉपिंगमध्ये, म्हणजे लूज कुठलाही प्रोडक्ट नसतो, सर्व ऑल प्रोडक्ट पॅकिंग. त्याच्यामुळे ते भेसळ करण्याचे तर खूप कंपनीचा पहिला उद्देश आहे स्वास्थ्य रक्षा, दुसरा उद्देश आहे नए भारत का निर्माण, आणि तिसरा आहे स्वावलंबन. आणि शुद्धतेच्या पॉईंटवरती तुम्हाला सांगतो, तेलाची व्हिडिओ आपण एक बनवलेली आहे, माझ्या चॅनलला आहे, SUNIL RATATE चॅनलला, ते तुम्ही नक्की बघा. जसं तेल शुद्ध आहे ना, तसं बाकीचे सर्व प्रोडक्ट हे शुद्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्ही या व्यवसायामध्ये जर तुम्ही खरोखर उतरलात आणि ह्याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी 2000 रुपयाची खरेदी करून तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये सुरुवात करता येते. 2000 वस्तू तुमच्या घरी ज्या लागणार आहेत, मिठापासून पिठापर्यंत. तर मित्रांनो, ह्या बिझनेसला तुम्हाला सुरुवात करायची असेल तर KYC करायला लागतो, ज्याच्यामध्ये आधार कार्ड ओरिजिनल ह्याचा पाठचा पुढचा फोटो लागतो आपल्याला, कारण हे ID proof असतं आपल्याला. जसं आपण मोबाईलचं सिम कार्ड घेतेवेळी डॉक्युमेंट देतो, त्याच पद्धतीने इथं आहे. KYC करायला लागतो, आधार कार्ड हा ID proof असतो. त्याच्यानंतर पॅन कार्ड, पॅन कार्ड ह्याच्यासाठी की जेव्हा तुमची ह्या बिझनेसमधून इन्कम 10,000च्या वरती जाते तर तुम्हाला TDS जास्त कट होणे त्यासाठी. आणि बँक पासबुक, नॅशनल बँकेचा पासबुकचा फ्रंट पेजचा फोटो लागतो आपल्याला. तर हे कशासाठी, जेव्हा तुमचं जे काही कमिशन जमा होईल ना, ते डायरेक्ट तुमच्या बँकच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतो आणि एक फोटो लागतो. तर हे डॉक्युमेंट द्यायच्यानंतर तुमचा KYC होतो, तुमचा ID number एक येणार फॉर्म लॉग इन केल्याच्यानंतर. जसं माझा आहे 31695022 असा माझा ID number आहे. आणि ह्या ID नंबरवरती मी ऑल ओव्हर इंडियामध्ये RCMच्या शॉपमध्ये कुठेही जाऊन खरेदी करू शकतो. ऑनलाईन प्रोडक्ट पण आता कंपनी चालू केले आहेत, ऑनलाईन प्रोडक्ट मी खरेदी करतोय. आपल्या मंडणगडपर्यंत हे प्रोडक्ट ऑनलाईन घरपोच येतात, काही प्रोडक्ट सिलेक्टेड, जसे कपड्यांचे असतील, चप्पल वगैरे आहेत. तर मित्रांनो, हा ह्या बिझनेसचा बेसिक प्लॅन तुम्हाला मी सांगितलेला आहे. ह्या बिझनेसमधून पैसा कसा कमवला जातो ह्याचा मी पुन्हा दुसरा व्हिडिओ बनवणार आहे.
तर मित्रांनो, हा होता ह्या बिझनेसचा, RCM बिझनेसचा बेसिक प्लॅन, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचे काही पैसे पैसे बचत करू शकता, त्याच्यानंतर काही प्रोडक्ट फ्री मिळवू शकता, त्याच्यानंतर काही कमिशन तुम्हाला तुमच्या अकाउंटला येऊ शकतो आणि एक बिझनेस करण्याची संधी. मग आज मार्केटमध्ये कॉम्पिटिशन वाढलेली आहे, आज नोकऱ्या मिळत नाही आहेत, तर ज्यांना खरोखर बिझनेस करायचा आहे तर तुम्ही ह्या प्रोडक्टची खरेदी करून बिझनेस करू शकता आणि घरातील सर्व तुमच्या फॅमिलीचं आरोग्य तुम्ही चांगलं ठेवू शकता. तर हा ह्या बिझनेसचा बेसिक प्लॅन होता, तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. ह्या बिझनेसच्या माध्यमातून तुम्ही पैसाही कमवू शकता मोठ्या पद्धतीने. त्याची व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. ज्याचं माध्यम आहे, पहिला माध्यम आहे खरेदी, दुसरा आहे विक्री आणि तिसरा आहे नेटवर्क. हे तीन माध्यमे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण पुन्हा एकदा. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि SUNIL RATATE channel subscribe करा मात्र विसरू नका मित्रांनो. भेटूया पुन्हा आपण. सर्वांना धन्यवाद. जय RCM.